गाव फिरतोय, म्हणजे बारा जानेवारीच्या आधीपासून मी हे सर्व बघतोय की आज कोकणामध्ये एवढा पाऊस पडतो, मग मार्च एप्रिल मेला पाण्याची का टंचाई, रस्ते, विद्यापीठ नाही, सिव्हिल हॉस्पिटलची हालत बघा काय ती तुम्हाला. म्हणजे एक गरीब माणूस वाडीमध्ये राहणारा, त्याच्या खिशात पाचशे रुपये नसले तो कुठं जाणार, तो ट्रीटमेंटला कुठं जाणार, तो एक ॲम्ब्युलन्स पण नाही बोलू शकत. आज तुम्ही पण कोकणातली लोक आहेत, तुम्हाला पण माहिती आहे विकास झाला नाही. खाली बाली किल्ला, बाली किल्ला, कोकणाचा बाली किल्ला, खाली बाली किल्लाच खाली नाव पडलं. बाली किल्ल्यासाठी काय केलं नाही, काय केलं आजपर्यंत बाली किल्ल्याच्या मुलांसाठी काय केलं? एक विद्यापीठ नाही बनवू शकले. सरकारी हॉस्पिटल तर बघा तुम्हाला औषध तर नाहीये, ट्रीटमेंट पण नाहीये. एवढी सुंदर मांडवी आहे, तुम्ही एक फॅमिली घेऊन जावा, तुमची सोळा वर्षाची मुलगी सांगितलं की मला वॉशरूमला जायचं आहे, ती कुठे जाणार? त्यांचा सर्व प्रोग्राम अर्ध्यावरनं सोडून त्याला कुठेतरी हॉटेलला घेऊन जायला लागतं. ही परिस्थिती आहे आज कोकणाची आणि रत्नागिरीची. आज सावंतवाडीपासून चिपळूणपर्यंत तुम्ही बघा परिस्थिती काय आहे. आज आपल्याकडे एवढे क्रिस्टल बीच आहेत, का नाही आपण चांगले रिसॉर्ट बनवू शकतो, का नाही सी आर झेड काढू शकतो? आजपर्यंत तुमचे जे खासदार होते दोन वेळा निवडून आलेले, का नाही संसदमध्ये बोलले? आज बाजूचं स्टेट गोवाच बघा तुम्ही की किती टुरिस्टवर पैसे बनवत आहेत, आपण का नाही बनवू शकत? आपल्याकडे त्यांच्यापेक्षा चांगले बीच आहेत, क्रिस्टल बीच आहेत. आजपर्यंत तुम्हाला चांगला नेता भेटला नाहीये कोकणासाठी. तुमच्याकडे चांगली संधी आहे, ही संधी पाच वर्षामध्ये एकदा येते आणि तो वट तुमचा फुकट घालवू नका. मी कोकणच्या जनतेसाठी उभा राहतोय, येणाऱ्या मुलांच्या भविष्यासाठी उभा राहतोय आणि मला कोकण चांगला विकास करायचा आहे. म्हणून तुमच्या हात जोडून सांगतोय की ह्या वेळी प्रचंड सर्व लोकांना घरातनं बाहेर पडा आणि शकील सावंतला वोट करा.
शकील भाई, तुम्ही अचानक विधानसभा सोडून डायरेक्ट आपण लोकसभेत उडी मारताय, ह्या मागचं नेमकं कारण काय? अचानक बाहेर येण्याचं कारण काय? कारण आपल्याकडे काही राजकीय पार्श्वभूमी नाही, मग अचानक आपण लोक विधानसभा सोडून डायरेक्ट लोकसभेत उडी मारताय.
हे बघा परिस्थिती, बघा परिस्थिती तुम्ही बघा, तुम्ही स्वतः कोकणातले आहेत, आज अलिमिया आहे स्वतः कोकणातले आहेत, त्यांना सांगायचं की कोकणाचा विकास झालाय.
कोकणाचा विकास नाही झालाय म्हणून मी अचानक उडी टाकली. मी अगर स्टेपवर जाईन, चला मी म्युन्सिपाल्टीची इलेक्शन लढतोय, पंचायतची लढतोय, त्याच्यानंतर आमदारीची लढतोय, त्याच्यानंतर एवढा वेळ आता आहे नाही कोणाकडं. एक फिल्म स्टार डायरेक्ट अगर लोकसभाच्या इलेक्शनला उभा राहिला तर तर ठीक आहे, शकील सावंत उभा राहिला तर काय पोटात दुखलं तुमच्या?
पोटात दुखण्याचा प्रश्न नाही, तुम्हाला लोकांनी ओळखलं तर पाहिजे ना मत देताना. मत देण्यापूर्वी ही कोण व्यक्ती, याचा काय पार्श्वभूमी लोक बघतातच ना.
हो बघतात, पण लोकांना समजतंय ना, लोकांना समजतंय की हे किती मोठं विजन केलंय.
ती तुमची पार्श्वभूमी लोकांना माहित नाही काही.
आज तुमच्या समोरच बघा ना.
हा केला व्यवसाय झाला.
हा तुमचा व्यवसाय झाला साहेब, हा तुमचा व्यवसाय झाला.
हा हो, पण तुम्ही संधी जरी द्याल तरी तुमचा विकास होत ना.
एकदा तुम्हाला कसं आहे,
तुम्ही तेच नेता तेच पक्ष निवडून द्याल मग.
नाही, पण त्याच्यासाठी प्लॅटफॉर्म तयार करायला पाहिजे ना, म्हणजे ग्रामपंचायत, जिल्हा परिषद
तुमचा दृष्टिकोन बरोबर आहे, तुमच्या भावना आम्हाला समजू शकतात, पण लोकांनी तुम्हाला मत द्यायला लोकांना तुम्ही माहित तर पाहिजे कोण शकील
का मत द्यावं
हो, पण
भाई, त्यांनी काय
लोकांनी?
आम्ही सोशल मीडियाच्या हिशोबान, पेपर न्यूजपेपरच्या हिशोबान, तुमच्या हिशोबान आम्ही चाललोय, लोकांकडे जातोय.
केलं.
आज मी गावगाव फिरतोय, लोक बोलतायत की आपल्याला बदलाव पाहिजे.
माध्यमातून फार कमी, माध्यमातून फार कमी तुम्ही पोहोचता.
आज मी स्वतः गावगाव फिरतोय आणि लोक म्हणतायत की आम्हाला बदलाव पाहिजे. आणि तुम्हाला चार जूनला रिझल्ट भेटणार त्याचा, की मी किती मतं घेणार ते.
जर एक प्रस्थापित नेत्याचा मुलगा विदाऊट एनी बॅकग्राऊंड तो जर उभा राहिला तर हाच प्रश्न तुम्ही विचारता का त्यांना?
विचारतो ना.
विचारतो ना.
विचारतो विचार, आपण कुणालाही बोलत नाही.
काय काय होतो कसं काय? आता मला एक सिंपल एक शॉर्टमध्ये सांगतो.
कस्कर भाऊ,
कोकण प्रादेशिक पक्ष जेव्हा दोन महिन्यात जेवढा जेवढा कोकणात पोहोचलेला आहे, हे फक्त लोकसभेमध्ये आम्ही उतरलोय म्हणून आणि ईव्हीएम मध्ये पर्टिक्युलरली एक शहरापासून ग्रामपंचायतपर्यंत आपला कोकण प्रादेशिक पक्षाचा पुरस्कृत उमेदवार हा जनतेपर्यंत पोहोचेल, हा महत्वाचा आमचा उद्देश आहे. आणि त्याही सोबत पक्षाचं जे धोरण आहे त्या लोकसभेच्या माध्यमातून, इलेक्शनच्या माध्यमातून जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवणं हा आमचा उद्देश आहे. एका ग्रामपंचायतमध्ये जर शकील सावंत उभे राहिले तर त्या ग्रामपंचायत मर्यादितच शकील सावंतचं नाव होतो आणि किंवा त्या कोकण प्रादेशिक पक्षाचा असणारा धोरण जो आहे तो त्या मर्यादितच होतो. लोकसभेच्या माध्यमातून खूप मोठे आपले ऍडव्हर्टाइजमेंट म्हणून आपली जी विजन आहे ते जनतेपर्यंत पोहोचणं सोपं असतं.
शकील भाई, रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा विधानसभा मतदारसंघामध्ये सहा विधानसभा मतदारसंघ आणि चौदा लाख एकावन्न हजार वोटर्स. आता ते जाऊ दे, तुम्ही आता त्यांच्यापर्यंत कसे पोहोचताय? आता तुम्हाला निशाणी कालच मिळाली माईक, आता तुम्ही माईक घेऊन बाहेर पडलात मैदानात. आता ह्या चौदा लाख एकावन्न हजार वोटरपर्यंत तुम्ही कसे पोहोचणार ते आम्हाला सांगा.
सोशल मीडिया, आम्ही social media, Facebook, Instagram, newspaper आणि जेवढा टाइम आपण जेवढे पण छोटे छोटे शहर आहेत त्यांचे जे एस टी स्टँड आहेत त्याच्यावर आम्ही उभे राहतो आणि जेवढे एस टी जातात त्याच्यामध्ये आम्ही ही निशाणी पोचवणार. आणि हा माईकच कमाल करणार यावेळी आणि कोकणाचा विकास करणार. या माईकवरच आम्ही बोलणार की कोकणाचा विकास झाला नाही, ह्या ह्यावेळी तुम्ही आम्हाला संधी द्या आणि लोक देतील. कारण की आम्हाला किती व्ह्यूज भेटतायत ते आम्ही बघतोय. आम्हाला दोन दोन लाख व्ह्यूज भेटतायत, कॉमेंट्स किती येत आहेत की आम्ही उत्तर देऊ नाही शकत एवढे एवढे कॉमेंट्स येत आहेत आपल्याला.
आमचा जो सोशल आमचा जो सोशल मीडिया प्लॅटफॉर्म आहे आमचा जो सोशल मीडिया प्लॅटफॉर्म आहे तो इतर प्रस्थापित नेत्यांपेक्षा जास्त फॉलोअर्स आणि व्ह्युअर्स आहेत हे तुम्हाला सांगतो.
एवढ्या ह्या ह्याच्यावर.
आमचा प्लॅटफॉर्म व्हिजिट व्हिजिट करा. त्याही सोबत आम्ही येत्या लास्ट वीक ऑफ मे मध्ये एक चांगल्या सेलिब्रिटीला आम्ही रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये आणणार आहोत प्रचारासाठी, कोक शकील सावंतच्या प्रचारासाठी.
म्हणजे सोशल मीडिया आणि वर्तमानपत्राच्या माध्यमातून तुम्ही प्रचाराला सुरुवात केली.
तर त्या ऑटोमॅटिकली प्रचार होईल. चोवीस मध्ये आम्ही पहिला लोकसभा मतदारसंघाचा हा पहिला उमेदवार शकील सावंत म्हणून आम्ही जाहीर केलं होतं. शकील सावंतच्या नावानं जेव्हा आम्ही जाहीर केलं होतं तेव्हा आम्ही सांगितलं होतं की कोकण प्रादेशिक पक्षाच्या वतीनं पूर्ण कोकणात बारा उमेदवार रिंगणात उतरणार आहेत आणि आमचा जो रजिस्ट्रेशनचा जो प्रोसेस होता तो केंद्र निवडणूक आयोगाकडे प्रलंबित होता. पण इन मीन टाइम जेव्हा आम्ही बारा उमेदवार जाहीर केलं होतं तेव्हा इकडचे जे प्रस्थापित नेते आहेत त्यांना कदाचित पोटदुखी डोकादुखी झाली असेल, कारण एक कोकण प्रादेशिक पक्षाला पूर्ण महाराष्ट्रात, पूर्ण कोकणात इनफॅक्ट चांगलं प्रतिसाद भेटत होतं. कोकणी जनता म्हणत होती की आपण एक राजकीय प्लॅटफॉर्म दिला जेणेकरून त्या राजकीय प्लॅटफॉर्ममुळे कोकणाच्या जनतेचा आवाज बुलंद होतोय. हे सर्व बघून आम्हाला चांगलं प्रतिसाद भेटत होता, म्हणून कुठेतरी हे नेत्यांनी केंद्र निवडणूक आयोगाकडे काळी केलं जेणेकरून आमचा रजिस्ट्रेशन जो आहे तो विलंब झालेला आहे. त्या रजिस्ट्रेशनमुळे विलंब झाल्यामुळं आम्ही जो एक उमेदवार जाहीर केला होता शकील सावंत यांची उमेदवारी आम्ही कंटिन्यू ठेवली आणि पहिल्याच दिवशी निवडणूक फॉर्म भरायच्या दिवशी बारा एप्रिलला आम्ही फॉर्म भरलं आणि फॉर्म भरून आम्ही चिन्हाची मागणी केली होती माईक म्हणून, कारण कोकणाचा आवाज बुलंद करायसाठी हा माईक एक चांगला प्रतीक असतो, म्हणून एक माईक म्हणून आम्ही मागणी केली. ती माईक आम्हाला काल चिन्ह हे आम्हाला अपक्ष उमेदवार शकील सावंत आणि कोकण प्रादेशिक पक्षाच्या पुरस्कृत उमेदवार शकील सावंत यांना माईक म्हणून काल रत्नागिरी जिल्ह्याचे रिटर्निंग ऑफिसर यांनी आम्हाला देण्यात आलं. आणि या दरम्यानच जेव्हा आम्ही प्रचार करत होतो तेव्हा पूर्णगडच्या भागात आणि वेगवेगळ्या इतर इतर रत्नागिरी जिल्ह्यात सुद्धा फिरताना प्रचार करताना वेगळ्या सर्व ग्रुप्समध्ये पर्टिक्युलरली उद्धव ठाकरे शिवसेना या ग्रुपमध्ये वेगवेगळे त्यांचे कार्यकर्ते आणि त्यांचे पदाधिकारी असं मेसेज व्हायरल करत होते की शकील सावंत हा उमेदवार यासाठी दिलेला आहे की अप्रत्यक्षपणे त्यांना जर मतदान गेलं अ मुसलमान अ, समाजाचं तर ते अप्रत्यक्षपणे भाजपला मदत करतायत, म्हणून त्यांना अजिबात इथे यायला द्यायचं नाही, प्रचार करायला फिरायला द्यायचं नाही आणि आम्हाला धडा शिकवा अशा पद्धतीनं व्हायरल मेसेजेस नदीम सोलकर म्हणून या व्यक्तीच्या नावानं फिरत होते. म्हणून आम्ही एस पी साहेब रत्नागिरी जिल्ह्याचे, त्यांना आम्ही आम्ही विनंती केली की आमच्याकडे तेवढे कार्यकर्त्याचे फौज नाहीये, कारण इकडे जो रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये जो राजकारण एवढा गलिच्छ पद्धतीनं राजकारण सुरू झालेलं आहे, त्याच्यामध्ये दगडफेक सुद्धा झालेली आहे दोन गटात, रत्ना चिपळूणमध्ये सुद्धा झालं होतं. तशा पद्धतीचं आमचं राजकारण नाहीये. आमचा विकासांच्या मुद्द्यांवरती राजकारण आम्ही आणि राजकारणाच्या माध्यमातून समाजकारण कोकणाला चांगलं घडवायसाठी आम्ही राजकारणात उतरलेलो आहोत. आम्ही एक सुशिक्षित वर्ग आहोत, आम्ही एक व्यावसायिक आहोत. चांगल्या पद्धतीनं कसं कोकणाचा विकास होईल ज्याच्यावरती कोणत्याही दोघ्याही उमेदवारांचा लक्ष नाहीये. एक महाविकास आघाडीचे किंवा इंडिया ब्लॉकचे फक्त संविधान बचाव संविधान बचाव हे नारा घेऊनच जनतेसमोर घेऊन चाललेत. त्यांच्याकडे विकासाचा कोणताही विजन नाहीये. महायुतीला लास्ट डे एकोणीस तारखेला, एकोणीस एप्रिलला लास्ट डे त्यांना फॉर्म भरायला एक तेवढापासून त्यांच्याच आपसातच एवढं भांडण होत होतं की कोणाला उमेदवारी भेटेल. त्याच्यावरतीच कोणालाही ह्या दोघांना, महायुती असो किंवा महाविकास आघाडी असो, कोकणाचा विकासाचा विजन त्यांच्याकडे नाही आहे. म्हणून आम्ही एक अपक्ष उमेदवार म्हणून कोकणाचा विकासाच्या मुद्द्यांवरती कोकण प्रादेशिक पक्ष आता जनता समोर जाते. म्हणून हे आमच्यावर जे खोटे आरोप लावण्यात आले की आम्ही कोणाला अप्रत्यक्षपणे मदत करतोय, हे पूर्ण खोटं आहे. आम्हाला असेही फोन आले की तुमच्या मुलं भाजप किंवा मोदी सरकार बनेल, म्हणजे एक सीटवरती अवलंबून आहे का की मोदी सरकार बनेल की नाही, हा प्रश्न तुमच्या माध्यमातून मला या सर्व आमच्यावरती आरोप करणाऱ्या लोकांच्यावरती बोलायचं आहे. त्याही सोबत आता आमच्या समोर जे तुम्ही उमेदवार बघतायत, दहा वर्ष मुंबई गोवा महामार्ग या विषयावरती दहा वर्ष झाले आपले विद्यमान खासदार खासदार आहेत, एकदाही त्यांनी संसदमध्ये कधी हा विषय मांडलेला नाहीये. आणि आता जे महायुतीचे जे मंत्री आहेत नारायण राणे साहेब, त्यांनीही सुद्धा एकदाही मुंबई गोवा महामार्गासंदर्भात कुठलाही पाठपुरावा केला नाही. आणि आता ह्या इलेक्शनच्या माध्यमातून सर्व व्हिडिओज व्हायरल होत आहेत की आम्ही मुंबई गोवा महामार्गासाठी असं पाठपुरावा केलं, तसं पाठपुरावा केलं केलं हे खोटे त्यांचे प्रचार आहेत. माननीय उच्च न्यायालयाने माझा याचिका जेव्हा दाखल झालं आणि माझ्या याचिकेच्या माध्यमातून हा महामार्गाचा प्रगती आहे, हे खरी वस्तुस्थिती आहे. आपल्या सर्व पत्रकार आणि सर्व कोकणवासींना सुद्धा हे खरी वस्तुस्थिती काय आहे ते माहीत आहे. आणि त्याच्यानंतर हे साधं आपल्या रत्नागिरी चा बस डेपो असो किंवा चिपळूणचा बस डेपो असो किंवा एक छोटा लांजाचा बस डेपो असो, तो एक छोटे प्रोजेक्ट अडीच कोटीचे दहा कोटीचे ते पूर्ण प्रोजेक्ट होत नाहीये. आपण बारामतीला जर बघितलं बस डेपो, तो बारामतीचा बस डेपो एक विमानतळाला लाजवेल अशा पद्धतीनं बारामतीचा बस डेपो होतोय.
हेच कुठेतरी दाखवतोय की पश्चिम महाराष्ट्राचे नेते पश्चिम महाराष्ट्राचं डेव्हलपमेंट करतायत पण कोकणाचा डेव्हलपमेंट करत नाहीये. म्हणून कोकणावर सातत्याचा अन्याय करतायत आणि दुजाभाव करतायत आणि कोकणाला फक्त विकायचं काम हे पश्चिम महाराष्ट्राचे नेते करतायत आणि जे हे सर्व जे प्रस्थापित नेते आहेत ते त्यांची दलाली करतायत. म्हणून एक कोकण प्रादेशिक पक्षाच्या वतीनं कोकणाचा आवाज बुलंद करायचं काम आम्ही करणार आहोत. कोकण प्रादेशिक पक्षाला माईक हा चिन्ह भेटलेला आहे. शकील सावंत यंदा निवडून येतील आम्हाला खात्री आहे. आम्हाला जेव्हा आम्ही प्रचारमध्ये जातो तेव्हा आम्हाला जनता म्हणतायत की बदल हवंय आणि एक नवीन परिवर्तन पाहिजे. हे दोघा दोघे जे महायुती असो किंवा महाविकास आघाडी असो, ते देशात काही असेल त्याच्यानं काय आम्हाला लेणं देणं नाहीये, पण कोकणाची जनता म्हणते की ह्या दोघांना आम्ही कंटाळलेले आहोत. म्हणून शकील सावंत सारखा व्यक्ती एक चांगला सुसंस्कृत कोकणाचा संस्कृती पुढे घेऊन जाणारा व्यक्ती आहे, त्यालाच आम्ही मतदान देणार आणि त्यांनाच यंदा येऊन खासदार बनवणार. आणि आम्हाला एक चिन्ह जो भेटलेला आहे त्या माईकचा चिन्हाचा वापर करून आम्ही कोकणाचा आवाज कसं बुलंद करायचं यासाठी आम्ही पूर्ण लक्ष घालणार. आणि येत्या चार जूनला तुम्हाला समजेलच की शकील सावंत हे चांगल्या मताधिक्याने निवडून येतील, मला खात्री आहे.